सणासुदीच्या काळात अधिकचा नफा कमवण्यासाठी खाद्यपदार्थांमध्ये भेसळ करण्याचे प्रकार वाढले असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालाय. विशेषतः खाद्यतेलात होणाऱ्या भेसळीच्या तक्रारींची अन्न व औषधी प्रशासनानं गंभीर दखल घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर मूल येथील सारडा खाद्यतेल रिफायनरी कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागानं धाड टाकली. ही कारवाई सहाय्यक आयुक्त प्रवीण उमप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. धाडीदरम्यान कारखान्यात पॅकिंग होत असलेल्या सोयाबीन तेलाचे नमुने घेण्यात आले असून प्राथमिक तपासात भेसळीचा संशय व्यक्त करण्यात आलाय. या कारखान्याबाबत अनेक नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. येथे तेलामध्ये भेसळ करून ते बाजारात विक्रीसाठी पाठवले जात असल्याच्या तक्रारी होत्या. या तक्रारींची तात्काळ दखल घेत अन्न व औषध प्रशासनानं कारवाई केली असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर भेसळ करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा अन्न व औषध प्रशासनानं दिलाय. या धाडीमुळे सध्या परिसरातील भेसळखोर व्यावसायिकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली असून प्रशासनानं पुढील काही दिवसात इतर ठिकाणीही तपास मोहीम राबवण्याचे संकेत दिले आहे. सोबतच नागरिकांनी संशयास्पद खाद्यपदार्थ किंवा तेल विक्री होत असल्याचं आढळल्यास त्वरित अन्न व औषध प्रशासनाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
जेटमल सारडा हे मूल येथील रिपॅकर असून ते रिफाईन सोयाबीन तेलाचे रिपॅकिंग करून विक्री करत होते. त्यांच्याकडे आम्ही रिफाईन सोयाबीन तेलाचे 5 नमुने घेतलेले असून जवळजवळ 14,000 किलोचा तेलाचा साठा जप्त करून 22 लाख रुपयाचा साठा किमतीचा साठा आम्ही जप्त केलेला आहे. नमुने प्रयोगशाळेला पाठवलेले आहेत. सदरचा अन्नपदार्थ हा अप्रमाणित असल्याच्या संशयावरून तसेच जे जे टीन्स असतात वापरणारे ते टीन हे पुनर्वापर केलेले टीन होते आणि सदर पेढीकडे आवश्यक असलेली प्रयोगशाळा नसल्यामुळे सदरची जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे.